नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपलं झालेलं आवरून जरा आपण ते ब्लॉग पण आपण अजून टाकलेलं नाही, कारण थोडं आपण ऑनलाईनचं काम करतो आहे, तर थोडा टाईम लागेल. तर मित्रांनो, जरा सांभाळून घ्या. तर आता आज ब्लॉग करतोय ना, तो आपण दुपारी ब्लॉग टाकूच नक्की. पण तुम्हाला 2 दिवस राहिलेच फक्त तुम्हाला सांगायला तर नक्की आपण काय करत होतो ऑनलाईन. तर पेपर वगैरे पण येते, मग अभ्यासाला तुम्हाला माहिती आहे इंजिनिअरिंगचा पेपर कसं असतात, पण पोरा पण एवढे टॅलेंटेड आहेत का सांगून फायदा नाही. तर चला, आपल्या आता जरा काम आहे, तर अजून आंघोळ पण नाही केलेली, चहा पिऊया आणि ते एक आपला घरामध्ये चोपा घेतला तिथं थोडा खणू. तर चला मित्रांनो, चहा प्यायला बघा, बिस्किट चहा तात कसले तो आंघोळ नाही केलेली. तर चहा पिऊ आणि आपल्या कामाला लागूया. चला. तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या कामाला लागूया. तर इथे काम चालू आहे. मित्रांनो, चोपा लावला आहे. तर चला आता आपण जाऊन तिथं खणू, हे आपला ते इथला काम आहे. तर चला पटापट खणू. काम झालं आहे 5च मिनटात. जेवढा मजूरी करणे वेळ लागतो तेवढा आपण 5च मिनटात केला आहे. ते एवढा झाला, थोडा राहिला आहे. तर चला पटापट मित्रांनो, ते पण खणून घेऊया, मग आपलं काम कंप्लीट. चला मग खणतो लगेच तुम्हाला भेटतो. बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, आता जाऊन आंघोळ वगैरे करू, नाश्ता वगैरे करू, मग पुढं ब्लॉग बघायचा. पण आज अख्खा दिवस काय करतो. लाईट पण गेले, शुक्रवार आहे, तर व्हिडिओ पण अपलोड करायची आहे. बघू चिनू म्हणजे वायफाय वगैरे लावून व्हिडिओ अपलोड करतो, नक्की बघा. 2 दिवसात तुम्हाला सरप्राईज आहे, आपण काय ऑनलाईन क्लास करत होते. आणि मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल का मी हे काम का करत होतो, मजूर का नाही घेतात. कोणतं पण छोटं काम करताना लाजायचं नाही हो मित्रांनो. तर चला आता मी आंघोळ वगैरे करायला निघतो, भेटतो 5च मिनटात. तर मित्रांनो, आता आपलं आंघोळ वगैरे झाले, तर चला मित्रांनो, तयारी वगैरे करून घेऊया.
तर मित्रांनो, आता मी डायरेक्ट आलो आपले पोल्ट्रीवर. गाडी इथं पार्क केलं आहे. थोडी गाडीवर पाणी बिणी मारू. एक दोन रील आपल्याला शूट करायचे आहेत. ते आपला स्टँड पण आहे. तर स्टँड लावू ना मग आपण एकटेच म्हणून काय स्टँड आणावं लागतं. दुसरा जर कोण असलं तर मग त्याला आपण कॅमेरा देतो धरायला आणि आपण मग शूट चालू करतो. तर आज एकटाच आहे, मग त्यामुळं आपला स्टँड लावू ना मग रील शूट करूया दोन. ते मित्रांनो, आपले इन्स्टा ID दिले, ती पण आपण नवीन ओपन केले. जुनी ID आपल्या प्रॉब्लेम केले म्हणून. जुनी ID कोणी तर मग मागं हॅक केली, त्यामुळं आपलं फॉलोअर्स कमी होतात, मध्ये वाढतात. मग त्यामुळं आपण नवीन ID खोलले, तर ते ID आपण दिले. तर त्या IDला आपले सपोर्ट करा मित्रांनो. त्याच्या नवीन नवीन रील येतील, त्यांना लाईक, शेअर, कमेंट करा ना, फॉलो नक्की करा आपल्या नवीन IDला ना. आपल्या यूट्यूब चॅनलला पण सपोर्ट करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता थोडं गाडीवर पाणी मारतो, मग आपले रील शूट करतो. तर चला. मग आपण शूट करूया. तोपर्यंत आपण पोल्ट्रीमधल्या भांड्यांना पाणी देऊया. तर चला मित्रांनो, पेच पडले, थांबा एक मिनटं. ते तर चला, रील शूट करून घेऊया. मग थेट घरी जाऊन या. आपल्या ब्लॉग पण अपलोड करायचा आहे त्या दिवशीचा, तो पण अपलोड करूया. अजून मी एडिट नाही केलेला, विषय असा आहे. तर फायनली मित्रांनो, शूट झालेले आपला कंप्लीट. तर आपल्या इंस्टाग्राम ID दिलेलेच आहे तुम्हाला, त्यावर जाऊन ती रील बघा, तुम्हाला आवडेल. आपला डान्स कसा वाटला कमेंटमध्ये पण सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला एक चीज दाखवू का मी? आमच्या आप्पाई बघा, मस्तपैकी टोपी बनवली. हा हा, आत्ता का नाही, ब्रँड is brand. हा, वाव. कमेंटमध्ये नक्की सांगा टोपी तुम्हाला कशी वाटली. नाही, आप्पाई आपल्या हाताखाली बनवल्या का? हे बघा, एवढी सुंदर टोपी बनवली नाही, म्हणजे काय वाटतच नाही घातल्यावर. वाव, कमेंटमध्ये नक्की. तर मित्रांनो, आता आम्ही आलो मुरुप खणायला.
हे बाबा, काय?
मित्रांनो, डोंगरातला मुरुप काढतोय आम्ही.
हे बघा, या मुरूप म्हणतात त्याला. डोंगरच खोदायला डायरेक्ट. आत्ताच डोंगर कोसळून काढतोय मी. तर मित्रांनो, खणूया आपण आता. ते मामी खणणार आहे, मी बघायला आलोय कसं खणत्यात. मित्रांनो, आता मी खणलाय, मामी भरते. किती मेहनत लागते बघितली ना तुम्ही? हे आपल्यासारखे लोकांचं काम नाही आहे. एवढा खणलाय की तो थोडी वेळात झाड पडा आला बघा. हे बघा, थोडंसं इथं गुफा तयार होईल, भालू बिलू येऊन राहतील इथं. यायचं असेल ते डोंगरात सवारी करा एक दिवस. तर चला मित्रांनो, परत खणूया, बाकीचा उरला तेवढा घेऊन जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट पण येऊ द्या. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जास्त बनवला नाही, वेळ काय भेटला नाही. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.